काही काही तुम्हाला
हो, ओके ओके, नमस्कार. छान, कारण गुलालाशिवाय मजा नाही. भैया, काय सांगाल, आज एक आनंदाची गोष्ट आहे तुमच्या फॅमिलीमध्ये आणि अशोक बापूंच्या पॅनलमधून तुम्ही विजय झालात भरघोस मतांनी. आज उपनगराध्यक्षपद मिळाले, कशा भावना आहेत?
नक्कीच माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील मुलाला सगळ्यात पहिले तर जनतेने नगरसेवक म्हणून निवडून दिलं. त्याच्यानंतर मला या तालुक्याचे आमदार श्री माऊलीआबा खटके, माजी आमदार आपले अशोकबापू पवार आणि माझे राजकीय गुरु जे आहेत श्री प्रकाश धारीवाल, या तिघांच्यामुळे मला आज उपनगराध्यक्षपदाची माझी निवड झाली. त्याबद्दल मी खूप आनंदी आहे. माझा पूर्ण परिवार पण खूप आनंदी आहे. तसेच ह्यापुढे मी आजपासून पूर्ण माझे 24 तास हे जनतेसाठी झोकून देणार आहे. सर्व गोरगरीब जनतेची कामे नक्कीच करणार आहे.
आज खऱ्या अर्थाने घड्याळ आणि तुतारी एकत्र आली, विरोधात लढली होती, आता तुम्हाला एकत्र काम करायचंय.
हो, नक्कीच आम्ही सगळ्यांना सोबत घेऊन काम करू. आम्ही आज घड्याळ आणि तुतारी एकत्र आहोत. त्याचबरोबर जे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आहेत, 100% त्यांना पण न्याय देण्याचा पूर्ण प्रयत्न करू. त्यांनाही बरोबर घेऊन आपण शिरूर नगरपालिकेचा विकास करू, हे मी तुम्हाला ग्वाही देतो.
आता तुम्ही पहिल्यांदाच नगरपालिकेवर आलात आणि उपनगराध्यक्ष, तर काय तुमच्या डोक्यात काय व्हिजन काय आहे शिरूर शहराबद्दल?
विजन तर असं भरपूर आहे, फक्त अजून मला एक 2-3 दिवस द्या, मी त्याप्रमाणे पुढं माझा ॲक्शन प्लॅन नक्की तुम्हाला सांगेल.
2025 आणि 2026 लागोपाठ हे वर्ष आपल्यासाठी चांगलं साबित होणार, कारण पहिलं
स्वतःला भाग्यवान समजतो की माझा परिवार पण माझ्याबरोबर होता. प्रकाश शेठ चाळके यांनी पण मला आशीर्वाद दिला आहे, माऊली आबांनी पण मला आशीर्वाद दिला आहे, अशोक बापूंनी पण आशीर्वाद दिला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं जनतेने पण मला आशीर्वाद दिला. आणि ह्याच जवळ मी 100% मी वयाच्या या 37व्या वर्षी पहिल्यांदा मी नगरात उपनगराध्यक्ष झालो. मी नक्कीच जनतेला न्याय द्यायचा प्रयत्न करणार.
सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी तुम्ही स्ट्रगल केलेले, चांगले चांगले अवॉर्ड्स मिळालेले, कामाची दखल घेतलेली आहे देश पातळीवर. आता इथं काही करिश्मा नगरपालिकेमध्ये करणार का येणार का?
नक्कीच नक्कीच. ते पण सर्व जे माझे पत्रकार बंधू आहेत त्यांच्याबरोबर त्यांना घेऊन ह्यापुढे नगरपालिकेमध्ये जे जे काम महत्त्वाचे करायचे ते तुमच्या सगळ्या सजेशननी, इथले जे प्रशासन आहे त्यांच्या सजेशननी नक्कीच आपण पूर्ण करू.
बस ना.